राम राम. सकाळ सकाळी एअरपोर्टची बुकिंग पडल्या, एअरपोर्टला जाऊया आपण. टर्मिनल वनची मी तुम्हाला टर्मिनल वन दाखवतो. तो पण दाखवलं आहे आणि नवी मुंबईचं पण एअरपोर्ट दाखवलं तुम्हाला. तर टर्मिनल वन दाखवतो कसं कसं, कुठं पार्किंग वगैरे काय, कुठून पिकअप आहे, अं, कुठं सोडायचं पब्लिकला वगैरे. आपण पहिलं एअरपोर्टला जाऊया. अंदर ही जाना है ना? आपका रास्ता बाहर से दिखा रहा है.
इधर ही लगता है.
असं टर्मिनल वन आहे. आपण टर्मिनल टू बघितलं, अं, परत अं, नवी मुंबईचं एअरपोर्ट बघितलं आहे. हे टर्मिनल वन आहे. इथं एक दिवस ना बॉम्ब स्क्वॉड येऊन थांबलेलं, काय माहीत कशासाठी. हे समोरचा बोर्ड आहे ना, तिथं बॉम्ब स्क्वॉड आलेला. हे आपण मगाशी एक एंट्री केली, तिथून एंट्री आहे ही. हे एक्झिटला. एक मिनिट थांबा. ही एक्झिट साईड आहे. ही आतमध्ये इकडे आहे ना, माणसं उभी असतात, म्हणजे डिप हे डिपार्चरच म्हणतात का काय माहीत, अरायवल अरायवल ते इकडं आहे. इकडं दिसते ना इकडं हे गाडी. आता ही बघा, ही टॅक्सी जाईल. हां, इथून ती पुढे गेली, ती टॅक्सींसाठी पुढे आहे. आणि इथून ही आतमध्ये जाते रोड त्याच्यासाठी, म्हणजे ओला उबेरवाल्यांसाठी. हे सहार हॉटेल आहे, सहार मोठं लय हॉटेल आहे ते वाला.
इकडे हॉटेल आहे मोठं गोलच्या गोल. या सिग्नलला उभा आहे. एअरपोर्टला ड्रॉप केला. आणि एक गोष्ट झाली सकाळी, माझ्या पॅन्टच्या खिशात पन्नास रुपये राहिले होते आणि मम्मीने पॅन्ट धुतली, ती दाखवत होता ती सुकल्या का नाही बघा तुम्ही. तिला अशी करून ठेवलेली सुकावी म्हणून, ते सुकल्या का नाही बघा. आता एकदम कडक आवाज यायला लागला, असं वाटतं नवीन नोट आहे. <laughs> चुकून राहिलेली माझ्याकडनं. मम्मीला सकाळी कशी काय गावली काय माहिती, पॅन्टाच्या खिशात होती. हा एक सिग्नल आहे आणि त्याच्या पुढं बिसलरी सिग्नल म्हणून आहे. हा एक सिग्नल आहे आणि त्याच्याच पुढे एक बिसलरी सिग्नल म्हणून आहे. त्या बिसलरी सिग्नलवर मी म्हणजे गाडी चालवायला सुरू केल्यावर दोन चार दिवसांना मला, दोन चार दिवसांना नाही, हप्ता झाला असेल, हप्त्यानंतर मला पकडलेलं पोलिसांनी. सिग्नल तुटलेला असं त्यांचं म्हणणं होतं, सिग्नल तुटलेला असं त्यांचं म्हणणं होतं, माझं नव्हतं. पण त्यांना किती पण सांगितलं, एकदा ते बोलले तर की बोललं तर त्यांना किती पण तू ओरडून सांगितलंस, तुम्ही ओरडून सांगितलं कोणी पण की नाही तोडला मी सिग्नल, तरी त्यांचं एकच म्हणणं असतं, तू सिग्नल तोडलास म्हणजे तोडलास. काय करायचं म्हणलं मग, काय करायचं आहे आता. मग मी पहिल्यांदाच होतो पूर्ण असं घाबरलेलो. मोठ्या गाडीवर मला पहिल्यांदाच पकडलेलं, बारक्या गाडीवर मी पकडलेलं दोन तीन वेळा पहिलं पण, पण मोठ्या गाडीवर मला पहिल्यांदाच पकडलेलं. तर म्हणलं तर फाईन मारायचं म्हणले तर मला मग म्हणलं किती फाईन बसणार मग, पंधराशे रुपये बोलले तुम्हाला सिग्नल तोडायचं फाईन पंधराशे. म्हणलं एवढा तर नाही सर, मॅडम होते तर कुठले, आपल्या कुठलेच होते, सातारचे होते त्या. छोटासा फाईन दे म्हणलं तर. आणि माझ्याकडे पिकअप होता, मी चेंबूरला जायसाठी त्याच्या पुढच्या सिग्नलवर पेट्रोल पंपच्या इथं बुकिंग होती, ती पण घ्यायची होती. मग नाही होय नाही होय म्हणत शंभर रुपये दिले तर शंभर रुपये दिले तर निघालो तिथनं. मग तिथनं निघालो. दादाचा फोन चालू होता तेव्हा, त्याला फोन करून सांगितलं, म्हणलं पकडलंय म्हणून, चालतंय म्हणलं, कर नंतर बोला. मग त्याला पैसे दिले तर तिथनं निघालो. मग एक मिनटं मला गाडी लावू द्या. मग काय ना, तिथनं निघालो. आता बुकिंगची वाट बघायचं, कुठल्या भेट जाईल तिकडे मी तुम्हाला देईलच अपडेट. काय काय बोलत होतो मी, हा गाडी जड लागायला लागली आता, कशामुळे काय माहिती. वाटतं टायरमधले हवा कमी असेल, स्टेअरिंग असं जड लागायला लागलं, असे दबून चालले गाडी. थांबून बघितलं पाहिजे, थांबून चेक केली पाहिजे हवा, परत ॲव्हरेजवर फरक पडणार. थांब एक दोन मिनटात आपण बघूया, दोन मिनटात हवा चेक करू, बघू थांबू आपण. हवा तर फुल आहे. जास्त गाडी चालवून चालवून माझाच हात जड आला असतील <laughs> काय माहिती. जरा थोडंसं वाटत होतं की हवा कमी असेल, कारण की थोडंसं जड लागत होतं स्टेअरिंग. बघू आणि परत गॅस भरायला गेल्यावर ना आणि हवा चेक करतो एकदा, म्हणजे परत आणि समजेल, कारण की स्टेअरिंग जड लागलं तुम्ही गाडी चालवत असेल तुम्हाला माहिती पडत असेल स्टेअरिंग जड लागते म्हणजे हवा कमी असेल वगैरे असं माझं मला तर वाटतं, कारण की एवढा मला जास्त अनुभव तर नाही स्टेअरिंग जड कशामुळं आणि वेगळ्या कारणामुळं पण लागत असेल तर काही माहिती नाही. त्याच्यामुळं हवा चेक करून एकदा बघितली पाहिजे. आता थोड्या वेळाने गॅस भरायला जाईलच, गॅस पण थोडासाच राहिला आहे, अर्धा झाला आहे, मग अर्धा थोडा तर जायलाच पाहिजे. किती वाजलेत आता? बारा वाजलेत ना, एक पाच दहा मिनिटात जायलाच मी गॅस भरायला तेव्हा, आणि हवा चेक करून दाखवतो तुम्हाला किती किती आहे किती किती नाही. भेटूया पेट्रोल पंपावर. हवा भरायला आलोय आपण आता. आपल्या गाडीत नाही, पुढच्या गाडीत भरायचं. ते तेहतीसचंच प्रेशर आपल्या गाडीत बघूया कितीचंच प्रेशर आहे पहिल्यापासूनच समजेल आपल्या गाडीत हवाच कमी आहे का, आपला हात दुखते ते. अशी सेक्टर सतरामध्ये मी मी पहिला इथं तुम्हाला दाखवतो का हा कुठला टावर आहे, ठक्कर टावर की एपीजे टावर असं काहीतरी नाव आहे याचं. इथं हे ॲडव्होकेटचं दिसतंय का चिन्ह, त्याच्या बाजूच्या ह्याच्यात तिथं एक मोठी कंपनीसारखं होतं, तिथं कामाला होतो मी पहिला.
हे शोरमाच्या बाजूचं हे बघा वारणा दही. आता कुठंतरी चांगला सावलीला गाडी लावतो आणि जेवतो पहिला. दही का पण घेतलं, हे आणलंय मसूरची डाळ, मग त्याच्यासोबत काहीतरी पाहिजे म्हणून दही घेतलंय. एक मिनिट, आता कुठंतरी गाडी लावायला जागा बघितली पाहिजे चांगलीशी. उन्हात गाडी ठेवून पर जाम गरम होतं लई बेकार. आधीच कपाळावर असं फोडे बिडे उठलं ते हे असं केसांना घाम येऊन येऊन शी इव. त्यामुळे आता एक चांगलीशी जागा तुम्हाला दाखवतो. चांगली जागा भेटणं अवघड आहे, कारण की हे इथं लावली ना तर काय नाही, पण जर तिकडं पार्किंगच्या इकडे लावली ना गाडी, तर हे गाडीवाला आला ते थोडीशी गाडी पुढे घ्या, ते गाडीवाला थोडीशी मागे घ्या, करायला बसायला लागतं, म्हणजे जेवण होत नाही सगळं. त्यापेक्षा इकडंच थोडीशी वेळेस ऊन जरा जास्तच लागतं, ऊन जरा जास्तच लागतंय. आता काम करतो, कर्टन आहेत पाठीमागं. हे एक आहे, हे ऊन येत होतं म्हणून कर्टन लावलं. आता हे बसत नाही हे वरनं, पण हे काय बघा पडतंय असं असं ह्याच्यात हे ते असं अडकवायचं म्हणजे ऊन लाग बसतं चिटकून. पहिलं बसायचं नवीन होतं तेव्हा, आता बसतच नाही. जाऊ दे, जेवून घेतो. मसूरची डाळ आणल्या, थांबा तुम्हाला दाखवतो. जेवून मग आता पुढं संध्याकाळी बाहेर जायचं आहे एक ठिकाणी, तिकडचा एक वेगळा ब्लॉग टाकेल मी. बांद्र्याला जाणार आहे, ते एक असेल एक दहा पाच दहा मिनिटाचा टाकेल, म्हणजे बनवेल मी. आणि बाहेर ब्लॉग बनवायचा म्हणजे थोडंसं एनर्जी एनर्जी नाही तसं, म्हणजे संध्याकाळी टाकेल मी काहीतरी ब्लॉग. <laughs> आता जेवतो आणि नंतर बुकिंग बघू कुठली येते कशी येते ते तुम्हाला सांगेल मग कुठं निघालो ते, कुठं जाणार आहे ते. पावणे सहा वाजायला आले तर लवकर घरी निघालो, जरा काम आहे, बाहेर जाणार आहे. सांगितलं तसं तुम्हाला दुपारी, मी दुपारी सांगितलं ना बांद्राला जायचं म्हणून, तसं बाहेर पण जायचं आहे. आणि डोकं पण दुखते लई, आणि कशामुळे काय माहिती. आणि अदरवाईज चष्माचा नंबर पण चे नंबर म्हणजे चष्मा लागला आहे काय ते पण चेक करायचं ते पण. आता गाडी लावतो, सी एन जी भरून आताच घेतली, तर गाडी लावतो बघतो कशामुळे काय तरी प्रॉब्लेम झाला आहे मोठा, डोकंच लई दुखतंय, बघितलं पाहिजे आता इथंच. आता मी कोपरखैरण्याला पोहोचलो, डीमार्टला पार्किंगला निघालो होतो.
कशामुळे डोकं दुखतंय काय समजेना झालंय. आता गुलाब सनलाईट आहे, त्याच्यापाशी जाऊन चेक केलं पाहिजे नंबर बिंबर लागलाय का नाही. गेल्या वेळी बघितलेलं एकदा, पण थोडंसं वाटत होतं असं ब्लर ब्लर, पण आता आणि एकदम परफेक्ट चेक करून घेतलं पाहिजे.
झालं. तुला काय म्हणतोस?
हम्म, ही ही.